Majha Solapur News Channel.
Solapur महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ICCC Command and Control Centre येथे आज महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे, संगणक विभागाचे प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणे कामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष येथे स्काडा प्रणाली, घंटागाडा रूट मॅप, शहरातील CCTV, सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरणाच्या कामकाजाची पाहणी आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केली. शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत बसवण्यात आलेल्या CCTV, LED दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणीपुरवठा वितरण प्रणाली व स्कॉड प्रणाली, ड्रेनेजबाबत तक्रारी, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आलेल्या तक्रारी यांची नोंद घेण्यात येत आहे. तसेच यावर एकाच ठिकाणाहून देखरेख करण्यात येत आहे. या ठिकाणी नागरिकांकरिता सोलापूर महानगरपालिकेकडील पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. या नियंत्रण कक्षामध्ये स्काडा प्रणालीचे नियंत्रणही ठेवण्यात आले असून त्याचे कामकाज सुरळीतपणे सुरू आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखणेकामी शहरातील 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. विविध प्रकारचे CCTV बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहेत. तसेच गुन्ह्यांच्या तपासकामीही यंत्रणांना CCTV फुटेजची मदत होत आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने 190 घंटागाड्यांच्या मार्फत शहरातील एकूण 170 मार्गांवरील कचरा संकलन करण्यात येत असून त्या सर्व मार्गांचे गुगल मॅप रूट मॅपिंग करण्यात आले असून त्याची देखरेख या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमधून होत आहे. तसेच यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल विविध विभागाचे कामकाज अधिक परिणामकारक करणे तसेच नव्या सेवा त्यात समाविष्ट करण्यासंदर्भात आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.